वर्षभर शेतामध्ये राब राब राबणाऱ्या बैल व दुभत्या जनावरांच्या उपकारातून उतराई होण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. हा बळीराजासाठी अत्यंत महत्त्वाचा. या दिवशी बळीराजाकडे पैसे असो किंवा नसो, मात्र बळीराजा उधारीवारी करून का होईना हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. अवघ्या दोन दिवसावर हा सण साजरा होणार असून त्यासाठी बाजारपेठ सजले आहेत. दुकानदारांनी देखील बैलपोळ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सजावटीचे सामान ठेवले असून शेतकरी देखील हळूहळू आता दुकानांकडे फिरू लागले आहेत. वाढत्या महागाईमुळे सध्या बाजारपेठेमध्ये भाव वाढ दिसून येते. मात्र बळीराजाला या वस्तू खरेदी करून बैलपोळ्याचा सण साजरा करणं हे महत्त्वाचं आणि आनंददायी असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
पोळ्याचा बाजार सणाचा सालभर जनावरांनी कष्ट केलेलं असते, तर बैलासाठी काहीतरी करावं लागतंय. पिकू नाही पिकू पण सण करणं भागच आहे सण पोळ्याचा. त्याच्यामुळं खरेदी करा बाजारात कंबारात चालू असते. आणि काही शेतकऱ्याला सुटून द्यायला तयार नाही ते माल. कितकं कंड सूत घ्यायचं म्हणलं काय कितकं भाव काय सांगायला लागला.
महागाई महागाई वाढली, महागाई वाढली.
महागाई वाढली, कितकेले भाव कशाला कंड्याला याला त्याला कसं करायचं आम्ही काय भागवायचं तरी कसं? हा, कांदा कित केलं, सूत कित केलं, भाव महाग म्हणलं कसं करायचं आम्ही काय?
ना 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 नाव काय तुमचं?
हा, दिलीप शेटलिंग राजनाळे.
नाव नाव होय.
सर बाबराव.
काय सध्या पोळा आलाय सोमवारी, काय गिराईक
हां, आहे सोमवार, सोमवारी आहे पोळा. अशी घ्यायला शेतकरी
काय
जरा तीजी आहे, तीजी असल्यामुळे जरा गिराईक कमी आहे.
हं.
तरी पण आता उद्या उद्या परवापासून चालू होते गिराईक. दोन दिवस चालतंय गिराईक.
दरवर्षी तुलनेत काय वाटतं ह्या वर्षी काय
दरवर्षीपेक्षा कमी आहे फार. तरी जनावरच नाहीत ना, फक्त जनावर फक्त मेन दुभत्याची जनावर, दुभत्याची जनावर आहेत. बाकीचे काय बैल बिल तर कमी आहेत. बाकी आमच्या तेरमध्ये फक्त पंचवीस जोड्या सुद्धा नाहीत मोजून.
गे- शेतकरी येतात का पण कसं
येतात शेतकरी शेतकरी तिचे भाव वाढलेला आहे सगळे, रेट वाढलेले आहे.
भावात भावात काय तेजी वगैरे सध्याची?
Loknayak news.